आज आपण पाहत आहोत की हे जे मैदान आहे हे वन विभागाची जागा आहे आणि या जागेवरती गेली सहा वर्षे झाली बेल्हेश्वर आशीर्वाद वृक्ष फाउंडेशनच्या वतीनं सुनील चोरे यांच्या माध्यमातून वृक्षारोपणाचं काम चालू आहे. हे काम करत असताना हा संपूर्ण जो भाग होता हा खाच खळग्याचा भाग आहे, ते मोठे खड्डे आढळून येतात, मुरुम आहे. परंतु या ठिकाणी बेल्हा ग्रामपंचायतच्या वतीनं प्रत्येक वर्षी या वृक्षारोपणासाठी सहकार्य केलं जातं आणि जेसीबीचं मशीन हे उपलब्ध करून दिलं जातं, जेणेकरून हे वृक्षारोपण करत असताना या भागाचं सपाटीकरण झाल्याच्या नंतर जनतेच्या पैशातून या ठिकाणी ही झाडं लावली जातात. अकराशे रुपये आपल्या वडिलांच्या, आपल्या परिजनांच्या कुणाच्याही नावानं या ठिकाणी वृक्ष दिला जातो आणि तो वृक्ष जतन केल्याचं करण्याचं काम या ठिकाणी बेल्हेश्वर आशीर्वाद वृक्ष फाउंडेशनच्या वतीने केलं जातं. आता आपण जर पाहत आहोत हे मैदान इथं आता तयार होत आहे. हे मैदान तयार होत असताना बेल्हा ग्रामपंचायतचं सहकार्य फार मोठ्या प्रमाणात असतं. आजूबाजूच्या ग्रामस्थांचंही याच्यामध्ये लक्ष असतं, कारण कोणतंही काम करत असताना एकटा माणूस काही करत नसतो, तर त्याला जनतेचं सहकार्य हे गरजेचं असतं. त्याप्रमाणे या ठिकाणी हे काम होतंय आणि आनंद या गोष्टीचा आहे की पलीकडच्या जर बाजूला पाहिलं आपण तर गेल्या वर्षी लावून आपण एकशे एक झाडांचा उपक्रम या ठिकाणी पूर्ण केला होता आणि याच्या पलीकडच्या बाजूला जर गेलं तर आतापर्यंत गेल्या पाच वर्षामध्ये चारशे झाडं लावून जगवली आहेत. हे काम करत असताना याच्यामध्ये बेल्हेश्वर आशीर्वाद वृक्ष फाउंडेशनचे स्वयंसेवक आहेत, त्याच्यामध्ये तुषार डावकर आहेत, किशोर अभंग आहेत, हे नेटानं आपल्या घरचं काम असल्यासारखं करत असतात आणि त्यामुळे हा उपक्रम यशस्वी होत असतो. सुनील चोरेंच्या माध्यमातून या उपक्रमाला चालना मिळते, त्याच्यावरती डोने डोनर मिळले जातात आणि प्रत्येकाच्या सहभागातून थोडं थोडं का होईना हे काम पूर्ण होत असतं. आज कोरोनाच्या कालावधी जर मध्ये जर पाहिलं आपण तर माणसाला कशाची गरज होती तर ती ऑक्सिजनची गरज होती आणि ते ऑक्सिजन देण्याचं काम ही झाडं करत असतात. तोच एक ध्यास कोरोनाच्या नंतर प्रत्येक नागरिकांनी पाहिला गेला आणि तो ध्यास पूर्ण करून या ठिकाणी वडाची झाडं असतील, पिंपळाचं झाड असेल, लिंबाचं झाड असेल, आपट्याचं झाड असेल, चिंचाचं झाड असेल, अशी वृक्ष लागवड या प्रा या मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी होत असते. करण केल्याच्या नंतर असे खड्डे या ठिकाणी घेतलेले आहेत. सत्तावीस तारखेला वृक्षारोपणाचा कार्यक्रम आहे. काम करत असताना याच्यामध्ये हजारो हात कसे जोडले जातात याचं उत्तम उदाहरण जर पाहायला गेलं तर ही जागा आहे वन विभागाची. वनपरिक्षेत्र अधिकारी ठोकळ साहेब, वनपाल ढोबळे मॅडम, वनरक्षक गाडवे साहेब या ठिकाणी येऊन पाहणी करून गेले, कामाचं समाधान व्यक्त केलं. पलीकडे जर पाहिलं आपण तर वनमजूर काम करतायत. नरेगामधून या ठिकाणी पंचायत समिती जुन्नर यांच्या माध्यमातून वनमजूर सुद्धा या ठिकाणी दिलेले गेलेले आहेत. कोणतंही काम आपण ज्या वेळेला करत असतो त्यावेळेला हजारो हात ज्या वेळेला त्याच्यामध्ये येतील त्याच वेळेला ते काम चांगल्या प्रकारामध्ये होत असतं. याचं उत्तम उदाहरण जर पाहायला गेलं तर बेल्ल्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. बेल्ल्यामध्ये आशीर्वाद वृक्ष लागवड चालू केली
सन एकोणीसशे चौऱ्याण्णव.
च्या दहावीच्या बॅचनं. ही सुरुवात झाल्यानंतर हळूहळू त्याचं मूर्त स्वरूप येत गेलं. हे काम होत असताना ग्रामपंचायत बेल्ह्याचं सहकार्य त्याला मिळतं की जेसीबी सपाटीकरणाने खड्डे घेतले जातात. या बाजूला जर पाहायला गेलं तर ग्रामपंचायतची पाण्याची विहीर आहे. त्या पाण्याच्या विहिरीवरनं पाईपलाईन करून उन्हाळ्यामध्ये या झाडांना ठिबकद्वारे पाणी दिलं जातं आणि याच्यासाठी ह्या भागातले नागरिकही मोठ्या प्रमाणामध्ये सहकार्य करत असतात. हे काम करत असताना वन विभागाचे अधिकारी त्यांचं सहकार्य मोठ्या प्रमाणामध्ये असतं, ग्रामपंचायत बेल्लाचे सहकार्य असतं, पंचायत समिती जुन्नरचं सहकार्य असतं, नरेगामधून काम करणाऱ्या वनमजुरांचं सुद्धा सहकार्य असतं. म्हणजे हे ज्या वेळेला सगळे मिळून कार्य करतात त्यावेळेला हा वटवृक्ष निर्माण झालेला आपल्याला पाहायला मिळतो. एका झाडापासून सुरुवात झालेलं बेल्हेश्वर आशीर्वाद वृक्ष फाउंडेशनचं काम आज पाचशे झाडांचा टप्पा पूर्ण करत आहे, ही अभिमानाची गोष्ट आहे. कालांतराने बेल्हे गावामध्ये ऑक्सिजन हा प्रत्येक माणसाला मिळणार आणि जसं महाराष्ट्रामध्ये जुन्नर तालुका हा पर्यटन तालुका म्हणून ओळखला जातो, त्या ठिकाणी राहणं म्हणजे आरोग्य उत्तम राखणं असं म्हटलं जातं. त्याचप्रमाणे पुढे भविष्यामध्ये बेल्हे गावात राहणं म्हणजे पूर्ण ऑक्सिजन मिळणं हे या झाडांच्या उपक्रमातून आपल्याला पाहायला मिळणार आहे. गणेश चोरे, शिवनेरी संवाद, बेल्हा.